आज दिनांक चार आठ दोन हजार चोवीस रोजी आठ पंधरा वाजण्याच्या सुमारास मौजे पिंपळगाव जोगा तालुका जुन्नर जिल्हा पुणे गावच्या हद्दीत नगरकल्याण हायवे रोडवर पिंपळगाव जोगा फाट्याच्या जवळ नगर बाजूकडून कल्याण बाजूकडे जाणारी ब्रिजा कार व कल्याण बाजूकडून नगर बाजूकडे जाणारी टेम्पो ट्रॅव्हल्स बस याचा भीषण अपघात झाला आहे या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत कुमारी भाग्यश्री साहेबराव गायकर वय अठरा वर्ष राहणार कळंब तालुका अकोले जिल्हा अहमदनगर व कुसुम मारुती शिंगोटे व पंचावन्न वर्ष राहणार बदगी बेलापूर तालुका अकोले जिल्हा अहमदनगर यांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे तर साहिल साहेबराव गायकर वय बावीस वर्ष राहणार कळंब तालुका अकोले जिल्हा अहमदनगर साहेबराव रामदास गायकर वय बेचाळीस वर्ष राहणार कळंब तालुका अकोले जिल्हा अहमदनगर सविता साहेबराव गायकर वय अडतीस वर्ष राहणार कळंब तालुका अकोले जिल्हा अहमदनगर सुनीता कारभारी हाडवळे वय सत्तावन्न वर्ष राहणार लिंगदेव तालुका अकोले जिल्हा अहमदनगर हे जखमी झाले आहेत